अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपल्याला आपल्याला सर्व त्रासांपासून मुक्ती पाहिजे मित्रांनो. आपल्याला आर्थिक संकटाने इतके घेरलेले आहे मित्रांनो का आपण ह्या संकटामधून आपण निघू शकत नाही आहे मित्रांनो. अशा वेळेस आपण काय करावे मित्रांनो? हे बघा, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, आर्थिक संकट आपल्याला खूप खूप आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे. बघा मित्रांनो, आपला वैशाख महिना सुरू झालेला आहे मित्रांनो. हे बघा, या वैशाख महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेजवळ, आपल्या घरातील तुळशी मातेजवळ हे तीन काम आपल्याला करायचे आहे बघा मित्रांनो. तीन कामे करायचे आहे महिनाभर आपल्याला. हे बघा काय करायचं आहे, तुळशी मातेजवळ आपल्याला आपल्याला आर्थिक संकटाने घेरलेले आहे बघा मित्रांनो. आपल्याकडे पैसा येत नाही, पैसा येतो तरी निघून जातो मित्रांनो. तर आपल्याला अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, हे बघा आपल्याला काय करायचं आहे, वैशाख महिन्यामध्ये आपल्याला दर गुरुवारी हे मनोभावे पूर्ण मनोभावे आपल्याला हे काम करायचं आहे दर गुरुवारी मित्रांनो. हे बघा, आपली तुळशी मातेचे इतके प्रभाव आहे मित्रांनो. हे बघा, आपली ज्या घरातील तुळशी माता हिरवीगार असते, लसलशीत असते, हिरवीगार असते मित्रांनो, त्या घरात कधीही नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करत नाही मित्रांनो. कधीही नकारात्मकता ऊर्जा त्या घरात जाऊ शकत नाही मित्रांनो. त्या घरामध्ये आत्ता वातावरण एकदम आनंदमय राहते बघा मित्रांनो. घरातील सदस्यामध्ये प्रेम आपुलकी राहते मित्रांनो त्या घरामध्ये, ज्या घरात तुळशी एकदम हिरवीगार असते बघा मित्रांनो. तुळशीला काही आपण कामे करायची नाही मित्रांनो, फक्त सकाळ संध्याकाळ अगरबत्ती आणि अगरबत्ती धूप दाखवून दिवा लावायचा आहे मित्रांनो. तुळशीला 7 प्रदक्षिणा मारायची आहे, दुसरं काही करायचं नाही. तुळशी मात खूप खूप महत्त्व दिलेले आहे बघा मित्रांनो. तुळशीला मातेचा महत्त्व आपण दिलेले आहे. हे बघा मित्रांनो, वैशाख महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी मित्रांनो, आपले आर्थिक संकट आहे ना, आपल्याला पैसे मिळत नाही मित्रांनो, आपले पैशाची कामे होत नाही, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. हे बघा, वैशाख महिना सुरू झालेला आहे. आपल्याला प्रत्येक गुरुवारी ह्या महिन्यामध्ये 4 गुरुवार येणार आहे. आपल्याला 4 गुरुवार फक्त आणि फक्त एक काम करायचं आहे बघा मित्रांनो, एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. वैशाख महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी तुळशी मातेजवळ पिठाचा आपल्याला गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करायचा आहे मित्रांनो. त्यामध्ये तुपाची वात तयार करायची आहे, म्हणजे तुपाचा दिवा, तूप त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि तुळशी मातेजवळ हा दिवा आपल्याला संध्याकाळी दर गुरुवारी संध्याकाळी लावायचा आहे मित्रांनो. खूप आपली तुळशी माता खूप प्रसन्न होईल मित्रांनो ह्या महिन्यामध्ये. हा महिना तुळशी मातेचा समर्पित महिना आहे मित्रांनो आणि हा गुरुवार तुळशी मातेला प्रिय आहे, म्हणून ह्या गुरुवारी आपल्याला हे काम करायचं आहे. पिठाचा दिवा बनवायचा आहे, तूप त्याच्यामध्ये टाकून दिवा आपल्याला लावायचा आहे संध्याकाळच्या वेळेस. हे बघा. आणि त्यानंतर आपल्याला वैशाख महिन्यामध्ये तुळशीला पाणी अर्पण करताना मित्रांनो एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे मित्रांनो. हळद टाकली की ते हळदीचे पाणी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. बघा मित्रांनो, एका हातामध्ये पाणी घेऊन तुळशीला अर्पण करायचं आहे आणि मनातील इच्छा सांगायची आहे मित्रांनो. आपले जे काही आर्थिक संकट आहे मित्रांनो, आपल्या घरामध्ये काय वादावाद चालू आहे, आपल्या घरामध्ये आर्थिक संकट आहे, ते मित्रांनो मनातील आपल्याला ही इच्छा सांगायची आहे. यामुळे लवकर इच्छा पूर्ण होतील मित्रांनो. हे बघा, या महिन्यामध्ये आपल्याला महिनाभर दर गुरुवारी हे काम करायचं आहे. बघा मित्रांनो, दर गुरुवारी हे काम करायचं आहे. आणि याच्यानंतर बघूया आपण, हे बघा मित्रांनो, वैशाख महिन्यामध्ये तुळशी मातेजवळ आपल्याला काय करायचं आहे. हा गुरुवार तुळशीला समर्पित असल्यामुळे वैशाख महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तिची विशेष पूजा केली जाते मित्रांनो. आपण अशी पूजा केल्यानंतर आपल्याला दर गुरुवारी ही पूजा केल्यानंतर आपल्याला भरपूर लाभ मिळतात बघा मित्रांनो. आणि तुळशीची पूजा करताना एका भांड्यामध्ये 7 हळकुंड, 7 हळदीचे तुकडे घ्यायचे आहे मित्रांनो. एक तुकडा गुळाचा घ्यायचा आहे आणि एक तुकडा 7 ग्रॅम चण्या हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे मित्रांनो. हरभऱ्याची डाळ टाकायची आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि 7 हळकुंड टाकायचे आहे मित्रांनो. ह्या तुळशी मातेजवळ ठेवायचे आहे. असे केल्याने तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील मित्रांनो. तुमच्या ज्या इच्छा आहे मित्रांनो, तुम्हाला पैसा पाहिजे आहे, तुमच्या पैशाच्या इच्छा पूर्ण होतील मित्रांनो. तुम्हाला काही विवाहिक जीवनामध्ये अडचणी येत आहे, त्यासुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण होईल मित्रांनो. घरामध्ये वादविवाद चालू आहे, ज्या तुमच्या ज्या काही इच्छा आहे मित्रांनो, त्या संपूर्ण इच्छा तुमच्या पूर्ण होतील मित्रांनो. पण मनोभावे श्रद्धेने दर गुरुवारी वैशाख महिनाभर दर गुरुवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे बघा मित्रांनो. तुळशी मातेजवळ आणि आपली प्रार्थना करायची आहे, हेच तुळशी माते की माझी संपूर्ण इच्छा जी आहे संपूर्ण पूर्ण होऊ दे, माझ्या इच्छेला फळ मिळू दे मित्रांनो. गुरुवार वैशाख महिना जो आहे ना, हा तुळशी मातेला समर्पित आहे. गुरुवार पण तुळशी मातेला प्रसन्न करणारा वार आहे बघा मित्रांनो. त्यामुळे आणि गुरुवार भगवान विष्णूंना भगवान विष्णूंनाही प्रिय आहे हा गुरुवार मित्रांनो. आणि आपल्या तुळशी मातेमध्ये लक्ष्मीचा वास आहे मित्रांनो. ज्या घरात तुळशी माता तुळशीचे रोप ठेवले असते त्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा मिळते आणि सुख शांती मिळते मित्रांनो. म्हणून या महिन्यामध्ये वैशाख महिन्यामध्ये स्नान आणि दानाची खूप खूप पुण्याई आहे मित्रांनो. हे बघा, म्हणूनच ज्योतिषी शास्त्रामध्ये सांगितले आले आहे मित्रांनो, तुळशीच्या संबंधित काही विशेष उपाय आपल्याला करायचे आहे. धनाच्या संबंधित समस्या आपल्या लवकरात लवकर दूर होतील, गरिबीपासून आपल्याला मुक्ती मिळेल मित्रांनो. आणि जे आपल्याला गरिबीपासून मुक्ती मिळेल, आपल्याला असं वाटत असेल मित्रांनो की आपली गरिबी कायमची दूर व्हावे म्हणून आपल्याला हे उपाय वैशाख महिन्यामध्ये दर गुरुवारी हे तुळशी मातेजवळ हे उपाय आपल्याला करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. संपूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने हे उपाय आपल्याला करायचे आहे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.